देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो जी घोषणा केली, आपकी बार चारशे पार, ही जी घोषणा केली त्या घोषणेमागचा एकच हेतू आहे की आपल्याला देशाचं भवितव्य जर बघायचं असेल, देशाचं जर हित बघायचं असेल, भविष्यामध्ये देश हा महासत्य जर न्यायचा असेल तर आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे. त्यासाठी त्यांनी आपकी बार चारशे पार ही जी घोषणा केली आणि ही घोषणा करीत असताना आदरणीय देशाचे पंतप्रधान या देशासाठी जे काही निर्णय घेतले, देशाच्या हितासाठी जे निर्णय घेतले, मग मग साईनाथजी बाबरांनी सांगितलं की या ठिकाणी आपल्या या अयोध्येमध्ये जे हिंदुत्वाचं एक एक प्रतीक होतं की सर्वांना वाटत होतं की अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर झालं पाहिजे, पण ते श्रीरामाचं मंदिर झालं, तीनशे सत्तर सारखा कलम हटवला. त्याचबरोबर अनेक नागरिकांच्या हितासाठी जे देशातील आदरणीय देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतले हे सर्व निर्णय तर आपण सर्वांनी जर तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलं आणि आपल्या सर्व हडपसर मतदारसंघामध्ये महायुतीच्या आणि घटक पक्षाच्या जर प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर पायाला भिंगरी लावून येणारे वीस दिवस किंवा एकोणीस दिवस राहिले असेल, हे एकोणीस दिवस जर प्रचंड संख्येने मेहनत घेऊन जर प्रचार केला तर येणाऱ्या काळामध्ये जे महायुतीने सतरा महिने जे काम केले आणि जे महाराष्ट्रातील निर्णय घेतला, जास्त करून महिलासाठी जे निर्णय घेतले, हे जर तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं जर का आपण सर्वांनी केलं तर येणाऱ्या नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं असेल की देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, तसेच आदरणीय आठवले साहेब असतील, आदरणीय आमचे मनसेचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरे असतील, यांनी जो आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना शब्द दिला की या देशातून पंच महाराष्ट्रातून पंचेचाळीस खासदार आम्ही हे निवडून आणू, हे निवडून कोणाच्या जीवावर आणतो तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आणणार आहे. पण आपल्या जर सर्वांचा खारीचा वाटा जर उचलायचा असेल तर या चारशे मध्ये आपल्या आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटलांना त्यातले चारशे मध्ये निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घेतली पाहिजे. संघातून चाळीस ते पन्नास हजाराचं लेट घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही असं तरी मला या ठिकाणी वाटतं. कारण गेल्या वेळी ह्याच ठिकाणी सभा महाविकास आघाडी झाली आणि कोणत्या ते उबाठा गटाच्या एका कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की गद्दारांना गाडणार गाडणार, परंतु मला या ठिकाणी सांगायचं की येणाऱ्या तेरा मेला तुम्ही बघसाल की या हडपसर मतदारसंघामधून जे दादांचं चिन्ह आहे घड्याळ, हे घड्याळाचं चिन्ह निवडून आल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी निर्णय घेतलाय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व नेते मंडळी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, एकजुटीने काम करून आपल्याला तेरा मे पर्यंत तेरा मे पर्यंत सर्वांनी काम करून आपलं जे चिन्ह आहे घड्याळाचं चिन्ह हे शेवटच्या कार्यकर्त्यांना पोहोचवा.